दुधी भोपळ्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ एक नंबर आहे. तुम्ही हा व्हिडिओ पहा आणि मी जी रेसिपी तुम्हाला दाखवली आहे ती करून पहा. तर मी तुम्हाला आज रेसिपी म्हणजे दुधी भोपळ्याची आज दुधी भोपळा भाजून दाखवणार आहे. त्याची कोशिंबीर म्हणा किंवा तुम्ही त्याला ग्रेव्ही म्हणू शकता किंवा त्याची चटणी म्हणू शकता, तुम्ही काहीही नाव द्या त्याला, पण अतिशय उत्कृष्ट अशी ही रेसिपी होते. नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज ही दुधी भोपळ्याची भाजी बनवतोय. हा पहा, दुधी भोपळा जरासा मोठा होता, त्यामुळे गॅसवरती मी इकडे तिकडे असं ठेवण्यासाठी म्हणजे दोन्ही एकदम सगळ्या बाजू एकदम भाजतील असं म्हणून तो मधून मोडला हातानेच. म्हणजे मी अगोदर भाजत ठेवला होता, पण नंतर लक्षात आलं असा फिरवत फिरवत कधी भाजायचं, मग तो अर्ध्यातून मोडला हातानेच आणि भाजायला ठेवला. हा दुधी भोपळा आपल्याला ज्याप्रमाणे आपण भरतासाठी वांगं भाजतो ना त्या पद्धतीनेच भाजत ठेवायचा आहे आणि पूर्णपणे सगळ्या बाजूने काळा होईपर्यंत भाजायचा आहे. दुधी भोपळा भाजेपर्यंत इकडे मी बाकीची दुसरी तयारी करून घेते. ते मी कांदा आणि टॅमॅटो, लसूण हे सगळं चिरून घेते. कांदा टॅमॅटोची आपल्याला ग्रेव्हीसुद्धा करायची आहे. तर ही दुधी भोपळ्याची आगळी वेगळी रेसिपी भाजी तुम्हाला खूपच आवडेल आणि एकदम पौष्टिक होते, चवीलासुद्धा खूप छान होते. एकदा नक्की करून पहा आणि आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. तर इथे दुधी भोपळा आलटून पालटून सगळ्या बाजूने आता असा या पद्धतीने भाजून घ्यायचा. हा असा भोपळा भाजून झाल्यानंतर आपण एका ताटामध्ये ठेवून थंड करायला ठेवूया. त्यानंतर आपण जे कांदा टॅमॅटो चिरून ठेवलं होतं ते आपण भाजायला घ्यायचं आहे. सुरुवातीला एका कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये कांदा थोडासा परतवून घ्यायचा. त्यानंतर कांदा परतल्यानंतर आपण त्यामध्ये टॅमॅटो टाकायचा, त्यानंतर लसूण घालायचा आणि हे सगळं चांगलं भाजून घ्यायचं. आलंसुद्धा घातलं तरी चालतं, पण माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी नाही घातलं. हे सगळं छानपैकी असं भाजून घ्यायचं. भाजून घेतल्यानंतर आपण भोपळा ठेवला होता थंड करायला, तो थंड झाला आहे, त्याचं साल काढून घ्यायचं आणि हे टॅमॅटो हे आपण थंड करायला तोपर्यंत ठेवायचं आणि याचं साल काढायला घ्यायचं. तोपर्यंत हे आपण चमच्याने साल काढून चमच्याने घेतलं तर चालतं, पण चाकूने सुद्धा काढलं तरी पण निघतं चांगलं. भोपळा तुम्ही पाहू शकता कसा मऊ झालेला आहे आणि एकदम पूर्णपणे शिजलेला आहे. याच्यामध्ये आता काही शिजवण्यासारखं काहीच नाही, छानपैकी शिजला आहे. जसं आपण वांगं भाजतो ना त्या त्याच पद्धतीने हे याचासुद्धा वास खमंग सुटला होता. या पद्धतीने याच्यावरचं जे आपण भाजताना जे काळं झालेलं होतं ते सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं आणि मग त्यानंतर ह्याचे काप करायचे आणि आपण याचीसुद्धा ग्रेव्ही करणार आहोत, मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत.
तर हे पहा, असं याचं सगळं काढू काळं काढून घेतलं आणि हे असे काप केलेत, मोठे मोठेच काप केलेत. याला आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. मोठे मोठे काप केलेत कारण आता आपला भोपळा शिजला आहे, पूर्णपणे मऊ झाला आहे, त्यामुळे मोठे मोठे काप केलेत. तुम्हाला छोटे करायचे असतील तर तुम्ही सुद्धा काप करू शकता. आता हा सगळा भोपळा मी काय करते, मिक्सरमधून फिरवून घेते. एका वेळेला काय होत नव्हता, जास्त होता त्यामुळे मोठा होता मोठा होता पण कोवळा होता. कोवळाच भोपळा आपण यासाठी घेणार आहोत. आणि हे सगळं मी आता वाटून घेते आणि मग याला आपण फोडणी कशी करायची ते पाहूया. दोन ते तीन वेळा माझं सगळं मिक्सरमधून हे फिरवून झाल्यानंतर आता आपण हे कांदा टोमॅटो जे भाजून ठेवलं होतं ते पण आता थंड झालं आहे, ते पण मिक्सरमधून आता आपण पेस्ट करून घेऊया त्याची पण. आणि ज्या कढईत आपण कांदा टोमॅटो भाजलं होतं त्याच कढईमध्ये आपण आता फोडणी करायला घेतली आहे. त्या कढईमध्ये थोडंसं तेल घालून आपण ती कांदा टोमॅटोची ग्रेव्ही केली होती ना ती त्याच्यामध्ये ओतायची आणि चांगली भाजून घ्यायची. तीन ते चार मिनटं हे ग्रेव्ही परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. धने जिरे पावडर घालायचे आहे एक एक चमचा, गरम मसाला घालायचा आहे एक चमचा, परत लाल तिखट घालायचं आहे. जितकं तुम्ही ति तिखट जितकं खाता त्याप्रमाणे तुम्ही लाल तिखट घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे, हळद घालायचे आहे आणि हे सगळं परतवून घ्यायचं. एक दोन मिनटं चांगलं हे भाजून मसाले वगैरे परतवून चांगले तेलामध्ये घ्यायचे आहेत. आणि आपल्या ग्रेव्हीला जरासं तेल सुटायला लागलं की आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. ज्या भांड्यात आपण ग्रेव्ही केली होती ना त्या भांड्यातून मी थोडंसं पाणी घातलं आहे. हे पण छान आपण परतवून घ्यायचं थोडंसं. आता याला परत दोन मिनटं परतवून घ्यायचा. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची वरून. आता याला परत परतवलं की थोडंसं तेल सुटायला लागल्यावर आपण याच्यामध्ये भोपळा जो भाजून ग्रेव्ही केली होती ना ती याच्यामध्ये घालायची. आता भोपळ्याची पेस्ट घातल्यानंतर आपण हे हलवत हलवतच शिजू द्यायचं आहे याला, म्हणजे मिक्स करून घ्यायचं सुरुवातीला आणि झाकण वगैरे काही ठेवायची गरज नाही. आपला भोपळा पण शिजलेला आहे, सगळी ग्रेव्ही पण आता शिजलेली आहे, सगळं व्यवस्थित म्हणजे झालेलं आहे आता. हे फक्त असं एक पाच मिनटं हलवतच याला शिजू द्यायचं. आणि हे पहा, तुम्ही पाहू शकता इथे खूप छान झाली आहे आपली ग्रेव्ही. थोडंसं मी त्या भांड्यात आता पाणी पण घालून थोडंसं घातलं आहे, एक दोन चमचे. चांगलं आता एक पाच मिनटं शिजू द्यायचं. त्यानंतर आपली भाजी तयार झालेली आहे. तेल सुटेपर्यंत आपण याला शिजू दिल्यानंतर आपली भाजी खूपच छान मस्तपैकी रेडी झालेली आहे. आता या ही भाजी तुम्ही पुरीसोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत कशाबरोबरही खाऊ शकता. खूपच छान लागते, चविष्ट होते आणि मेन म्हणजे पौष्टिक असते. चला तर मग भाजी आपली आता तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.